अशा प्रकारे संध्याकाळचं काय करायची गरज होती अशा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत, कारण की घटनाच अशी घडलेली आहे. यामध्ये 5 वर्षीय बालकासह आजीचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी पहाटे तुळजापूर लातूर रस्त्यावर वडगाव लाख गावानजीक पुलावर घडलेली आहे. यात 5 जण सुद्धा गंभीर जखमी झालेले आहेत. नक्की काय घडलं होतं पहा. पोमादेवी जवळगा जिल्हा औसा येथील गीर कुटुंबियांनी मागील महिन्यात शेतात घेतलेल्या बोरवेलला पाणी लागले होते. बोरच्या पाण्याने शिखर शिंगणापूर येथील महादेवाला अभिषेक घालण्यासाठी शुक्रवारी मध्यरात्री कुटुंबीय गावातून स्वतःच्या 4 चाकी वाहनातून जात होते. मग शुक्रवारी पहाटेच्या सुमारास टेम्पो तुळजापूर लातूर रस्त्यावर वडगाव लाख गावानजीक आला असता पुलाच्या संरक्षक कठड्यावर आदळला. दरम्यान गाडीतील आरडाओरडा नातेवाईकांच्या आक्रोशामुळे रस्त्याने जात असलेल्या ट्रक चालकाने गाडी थांबवून बेशुद्ध अवस्थेतील 5 वर्षाचा अवधूत अमोल गीर या चिमुकल्यासह जे बाकीचे होते त्यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तपासणी अंती डॉक्टरांनी अवधूत गीर याला मृत घोषित केले, तर नरोत्तम गीर यांच्यावर उपचार सुरू केले. तर गंभीर जखमी असलेले अनेक जण यामध्ये सुद्धा सहभागी होते. रुग्णवाहिकेतून तात्काळ घटनास्थळावरून जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. उपचार सुरू असतानाच आजी जयश्री निरुत्तम गीर यांचा मृत्यू झाला. तर शेतात घेतलेल्या बोरवेलला पाणी लागले होते. बोरवेलच्या पाण्याने शिखर शिंगणापूर येथील महादेवाला अभिषेक घालण्यासाठी शुक्रवारी मध्यरात्री कुटुंबीय गावातून चारचाकी वाहनातून गेले आणि त्यानंतर हे सर्व प्रकारे असं घडलेलं आहे.